वटसावित्री पौर्णिमा आहे. सर्व सवाष्ण स्त्रिया या दिवशी वडाच्या झाडाचे पूजन करतात व आपल्या पतीला दीर्घायुष्याची प्राप्ती व्हावी यासाठी भगवंतांकडे प्रार्थना करतात. परंतु वडाच्या झाडाचेच पूजन का, त्याचे काय महत्त्व आहे हे आता आपण या कथेद्वारे समजून घेऊया. चला तर ऐकूयात वटसावित्रीची कथा. फार पूर्वीची गोष्ट आहे. अश्वपती नावाचा एक राजा होता. त्याला संतान नव्हते. संतान प्राप्तीसाठी राजाने अनेक यज्ञ केले, होम हवन केले. याचे फलस्वरूप म्हणून त्याला एक कन्यारत्न प्राप्त झाले. राजाने आपल्या लाडक्या कन्येचे नाव सावित्री ठेवले. वर्षामागून वर्षे गेली. सावित्री आता तरुण व विवाहयोग्य झाली. तेव्हा राजाने सावित्रीला सांगितले की सावित्री, तू आता विवाहयोग्य झाली आहेस आणि समजदारही आहेस, तर तू तुझ्या पद्धतीने तुझा जोडीदार निवड. वडिलांचे बोलणे ऐकून सावित्री काही मंत्रीगणांना सोबत घेऊन आपल्या जोडीदाराचा शोध घेण्यासाठी निघून गेले. अनेक ऋषींचे आश्रम, तीर्थस्थळे आणि राजांचे राजवाडे फिरून झाल्यानंतर ते आपल्या राजवाड्यात परत आले. योगायोगाने त्यावेळी तेथे तिच्या वडिलांबरोबर देवर्षी नारदही बसलेले होते. सावित्रीने त्यांना नमस्कार केला. सावित्रीच्या वडिलांनी तिला तिच्या यात्रेविषयी व जोडीदाराविषयी विचारले. त्यावेळी तिने सांगितले की बाबा, तपोवनात आपल्या आईवडिलांबरोबर राहणारे सत्यवान मला पती म्हणून योग्य वाटले. मी मनोमन त्यांना पती म्हणून वरले आहे. सावित्रीचे बोलणे ऐकून देवर्षी नारद खूप आश्चर्यात पडले व राजाला म्हणाले, हे राजन, सत्यवानाला पती म्हणून स्वीकार करून सावित्रीने खूप मोठी चूक केली आहे. त्यावर राजाने काळजीच्या स्वरात विचारले, काय झाले? देवर्षी नारद, सत्यवानामध्ये असे कोणते अवगुण आहेत ज्यामुळे तुम्ही असे बोलत आहात? तेव्हा देवर्षी नारद म्हणाले की राजन, सत्यवानाच्या वडिलांचे राज्य त्यांच्या शत्रूंनी हिसकावून घेतले आहे. ते वनात तपस्व्याचे जीवन जगत आहेत. त्याशिवाय त्यांनी आपली दृष्टीही गमावलेली आहे. ते अंध आहेत आणि सर्वात मोठा दोष हा आहे की सत्यवान अल्पायुषी आहे. आता त्याचे जीवन फक्त एका वर्षाचेच बाकी राहिलेले आहे. नारदांचे बोलणे ऐकून अश्वपती राजाने आपल्या मुलीला म्हणजे सावित्रीला समजावले की तिने इतर कोणताही गुणसंपन्न मुलगा स्वतःसाठी पती म्हणून वरावा. त्यावर सावित्रीने उत्तर दिले की बाबा, स्त्री आपल्यासाठी पती म्हणून फक्त एकदाच एकाच पुरुषाचा स्वीकार करते आणि तो मी केला आहे. आता काहीही झाले तरीही मी इतर कोणाचाही पती म्हणून स्वीकार करू शकत नाही. मुलीच्या हट्टापुढे अश्वपती विवश झाले व सावित्रीचा सत्यवानाबरोबर पूर्ण विधीपूर्वक विवाह सोहळा पार पडला.
विवाहानंतर सावित्री आपला पती सत्यवान व सासू सासऱ्यांबरोबर वनामध्ये राहू लागली. जसजसा काळ लोटत होता तसतशी सावित्रीच्या मनातील भीती वाढत चालली होती. नारदांच्या म्हणण्यानुसार ज्यावेळी तिच्या पतीचे आयुष्य फक्त 4 दिवस बाकी होते तेव्हा तिने 3 दिवसांच्या व्रताचा संकल्प केला व व्रत करायला सुरुवात केली. शेवटी तो दिवसही उगवला ज्या दिवशी सत्यवानाचा मृत्यू होणार होता. त्या दिवशी सत्यवान लाकडे आणण्यासाठी जंगलात जाऊ लागला. त्यावेळी सावित्रीने सांगितले की हे प्राणनाथा, मी तुमच्याबरोबर लाकडे आणण्यासाठी येऊ इच्छिते. सत्यवानाने सावित्रीला नाही म्हटले, पण तिने काहीही ऐकले नाही आणि सासू सासऱ्यांची परवानगी घेऊन ते दोघे लाकडे आणण्यासाठी जंगलामध्ये निघून गेले. जंगलात गेल्यानंतर सत्यवान लाकडे तोडण्यासाठी झाडावर चढला, परंतु त्याच्या डोक्यात जोरदार तिडीक गेली व त्याचे डोके प्रचंड दुखू लागले. तो झाडावरून खाली उतरला. सावित्रीला समजले की आता आपल्या पतीचा अंतकाळ जवळ आला आहे. तिने सत्यवानाला आपल्या मांडीवर झोपवले. सत्यवान निस्तेज झाला. सावित्री आपल्या पतीचे शरीर मांडीवर घेऊन अश्रू ढाळत बसली. तोच तिला तेथे लाल वस्त्र धारण केलेले आणि रेड्यावर बसलेला एक भयंकर पुरुष दिसला. तिने हात जोडून विचारले, महाराज, आपण कोण आहात? त्यावेळी तो पुरुष म्हणाला, सावित्री, मी यमराज आहे. मी तुझ्या पतीचे प्राण घेऊन जाण्यासाठी आलो आहे. त्यावेळी सावित्रीने सांगितले की सांसारिक व्यक्तींना घेऊन जाण्यासाठी तर तुमचे दूत येतात ना, मग माझ्या पतीला नेण्यासाठी आपण स्वतः का आलात? त्यावेळी यमराज म्हणाले की सत्यवान धार्मिक तसेच गुणांचा सागर आहे, म्हणून माझे दूत त्याला नेण्यासाठी सक्षम नाहीत, म्हणून सत्यवानाला नेण्यासाठी मी स्वतः आलो आहे. असे म्हणून यमदेवांनी सत्यवानाचे प्राण घेतले व तेथून निघाले. त्यांच्या मागोमाग सावित्रीही निघाली. यमराजांनी बघितले की सावित्री आपल्या मागे येत आहे. त्यावेळी त्यांनी तिला विचारले, सावित्री, तू कोठे येत आहेस? त्यावेळी तिने सांगितले की मी माझ्या पतीबरोबर येत आहे. जेथे माझे पती असतील तेथेच मीही जाईन. सावित्रीचे हे बोलणे ऐकून यमदेवांनी तिला समजावण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु तिने त्यांचे काहीही ऐकले नाही. सावित्रीचे हे पतिप्रेम पाहून यमराज प्रसन्न झाले व सावित्रीला म्हणाले की सावित्री, मी तुझा पतिव्रता धर्म पाहून प्रसन्न झालो आहे. तू तुझ्या पतीचे आयुष्य सोडून इतर काहीही मागू शकते. त्यावेळी तिने तिच्या अंध सासू सासऱ्यांची दृष्टी मागितली. यमदेवांनी तथास्तु म्हटले व ते पुढे चालू लागले. पुन्हा सावित्री त्यांच्या मागे मागे जातच राहिली.
तेव्हा यमदेवांनी तिला पुन्हा वर मागायला सांगितले. त्यावेळी तिने आपल्या सासू सासऱ्यांचे राज्य शत्रूच्या तावडीतून सोडवायला सांगितले. यमराजांनी तथास्तु म्हटले व पुढे चालू लागले. पुन्हा सावित्री त्यांच्या मागे मागेच जाऊ लागली. तेव्हा यमराजांनी तिला पुन्हा वर मागायला सांगितले. मग तिने आपल्या वडिलांसाठी 100 पुत्रांची मागणी केली. यमदेवांनी यासाठीही तथास्तु म्हटले आणि पुढे जाऊ लागले. तरीही सावित्री त्यांच्या मागे मागेच जाऊ लागली. यमदेव म्हणाले, सावित्री, तू खूपच जिद्दी दिसते, परंतु तू तुझ्या पतीचे आयुष्य सोडून इतर कोणताही वर माग, मी तो तुला द्यायला तयार आहे. तेव्हा तिने यमराजांना सांगितले की तिला सत्यवानाकडून 100 यशस्वी पुत्रांची प्राप्ती व्हावी. यमदेवांनी यासाठीही तथास्तु म्हटले व पुढे जाऊ लागले. सावित्री पुन्हा त्यांच्या मागे मागे चालू लागली. त्यावेळी यमराजांनी तिला सांगितले की मी तुला सर्व मनोवांछित वर दिलेले आहेत, आता तू माझ्या मागे का येत आहेस? आता तू परत जा. त्यावेळी तिने यमराजांना सांगितले की महाराज, तुम्ही मला आत्ताच सत्यवानाकडून 100 यशस्वी पुत्रांची प्राप्ती होईल असा आशीर्वाद दिला आहे आणि सत्यवानच जर नसतील तर मला पुत्र कसे काय होतील आणि तुमचा वर कसा काय पूर्ण होईल? असे सांगून सावित्रीने यमदेवांना कोड्यात पकडले. सावित्रीचे हे बोलणे ऐकून यमदेव बोलले, सावित्री, मी तुझ्या पतिव्रता धर्मावर खूपच प्रसन्न झालो आहे. मी सत्यवानाचे जीवन त्याला परत करतो व त्याबरोबरच असा आशीर्वादही देतो की तुझी ही गोष्ट युगायुगापर्यंत सांगितली जाईल आणि तुझे पूजन होईल. असे सांगून यमदेवांनी सत्यवानाचे प्राण सोडून दिले व यमलोकात निघून गेले. जेव्हा सत्यवान व सावित्री आपल्या झोपडीत पोहोचले त्यावेळी सत्यवानाच्या आईवडिलांची दृष्टीही परत आलेली होती. त्याबरोबरच त्यांचे राज्यही त्यांना परत मिळाले होते. अशा प्रकारे सावित्रीमुळे तिच्या पतीचे प्राण तर वाचलेच, परंतु सासू सासऱ्यांची दृष्टी व त्यांचे राज्यही त्यांना परत मिळाले. ही आहे वटसावित्री व्रताची कहाणी. ही कथा जेथे घडली ते वडाचे झाड होते. वडाच्या झाडाखाली सावित्रीने आपल्या पतीचे प्राण यमराजांकडून परत मिळवले, म्हणून सर्व सवाष्ण स्त्रिया या दिवशी वडाच्या झाडाचे पूजन करतात आणि आपल्या पतीला दीर्घायुष्य मिळावे म्हणून भगवंतांकडे प्रार्थना करतात. मित्रांनो, व्हिडिओ तर तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा. तसेच अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या मराठी टिप्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.